नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये या चार प्रमुख घटकावर होणार सुधारित वेतन निश्चिती, पे मॅट्रिक्स लेवल, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण पाहूया बातमीचे शीर्षक. आठव्या वेतन आयोगामध्ये या चार प्रमुख घटकावर होणार सुधारित वेतन निश्चिती, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात सर्वात मोठी आणि सुधारित वेतन निश्चिती, त्याचबरोबर पे मॅट्रिक्स लेवल आणि या चार घटकाच्या आधारे वेतन आयोगात होणारा विचार. चला पाहू तर या ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणाच्या आधारे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2026 पासून सुधारित वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने वेतन स्थापन करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. सदर आयोग वेतन आयोग हा खाली नमूद केलेल्या घटकावर अवलंबून आहे. फिटमेंट फॅक्टर सर्व वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणी ही फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. फिटमेंट फॅक्टर किती पटीने वाढवण्यात आला आहे यानुसार वेतनात वाढ करण्यात येत असते. सातव्या वेतन आयोगात हा वेतन वाढचा फिटमेंट फॅक्टर 0.57 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे वेतन निश्चिती करण्यात आली. तर आठव्या वेतन आयोगामध्ये ही श्रेणी 2.57 ते 2.86 पट फिटमेंट फॅक्टर पर्यंत आधारित होऊ शकते. 2.86 हा फॅक्टर असू शकतो. समान पद आणि समान वेतन या श्रेणी डोळ्यासमोर ठेवून वेतन निश्चिती किंवा फिटमेंट फॅक्टरच्या आधारे श्रेण्या तयार केल्या जातात. सातव्या वेतन आयोगामध्ये समान काम समान वेतनावर अधिक भर नव्हता. जसे दोन वेगवेगळ्या समान काम करणाऱ्या पदास वेगवेगळ्या वेतन श्रेण्या दिल्या, त्यामुळे आठव्या वेतन आयोगामध्ये सर्व विभागाचा एकत्रित विचार करून समान वेतन लागू करण्यात येणार आहे. पदोन्नतीचा विचारही यामध्ये महत्त्वाचा आहे. कर्मचाऱ्यांच्या आणि त्यांच्या सेवा कालखंडामध्ये पदोन्नतीची संधी खूप कमी प्रमाणात मिळत आहे, ज्यामुळे त्यांच्या वेतन श्रेणीवर विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे जरी पदोन्नतीची संधी न मिळाले तरी पदोन्नतीच्या पदाचे वेतन चलित पद्धतीने वेतन श्रेणीत वेतन अंगीकृत करण्याचा विचार करण्यात येणार आणि इतर देय वेतन आणि भत्त्याचाही समावेश करण्यात येईल आणि त्यातही वाढ होईल. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यास महागाई भत्त्याचे दर परत 0 करण्यात येईल व इतर देय असणाऱ्या भत्त्यात जसे की वाहन भत्ता, घर भाडे भत्ता आणि इतर भत्ते विचार करण्यात येईल. त्याचबरोबर पे मॅट्रिक्स लेव्हल ही अत्यंत महत्वाची आहे. या प्रकारच्या लेवल 8 लेवल येथे दिलेले आहेत पे मॅट्रिक्स लेवल आणि ह्या एकूण 18 पे लेवलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देत आहोत. आणि हे जो तुम्हाला पे मॅट्रिक्सचा टेबल दिसतो आहे हा टेबल आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, करिता तेथून हा तुम्ही आपण पूर्ण वाचून घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.